चौरसाचं क्षेत्रफळ कशाला म्हणायचं आणि चौरसाची परिमिती कशाला म्हणायचं? चौरसाच्या क्षेत्रफळामधून आपल्याला परिमिती काढायची असेल किंवा परिमितीमधून चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर आपल्याला बाजू माहिती पाहिजेत. तर मग आता एक एक आपण समजून घेऊया. चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजेच काय? बाजूचा वर्ग. चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजेच काय? बाजूचा वर्ग. आणि चौरसाची परिमिती म्हणजेच काय? 4 गुणिला बाजू. हे आपल्याला समजलंय. आणि बाजूचा वर्ग म्हणजेच काय? बाजू गुणिला बाजू. म्हणून चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे काय? बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिला बाजू. चौरसाची परिमिती म्हणजे काय? 4 गुणिला बाजू. तर मग आता याच्यामध्ये तुम्हाला उदाहरणार्थ एक गोष्ट पुन्हा लक्षात घ्यायची. नमुन्यासाठी आपण काय करायचं? बाजू दिलेली असेल समजा 5 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाचं क्षेत्रफळ किती? तर म्हणून या ठिकाणी 1 नंबर चौरसाचे क्षेत्रफळ. चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजेच काय? बाजूचा वर्ग. बाजू किती दिलेली आहे? 5. म्हणून 5चा वर्ग किती? 25. क्षेत्रफळ कशामध्ये मोजतात? चौरस सेंटीमीटर मध्ये मोजतात. त्याच्यानंतर तुम्हाला जर विचारलं 9 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाचं क्षेत्रफळ किती, तर तुम्हाला काय करायचं? फक्त 9चा वर्ग आणि 9चा वर्ग 81. तुम्हाला जर असं विचारलं 25 बाजू असलेल्या चौरसाचं क्षेत्रफळ किती, बस फक्त एवढं सांगायचं, 25चा वर्ग 625 चौरस सेंटीमीटर होईल. तर आता आपल्याला हे समजलेलं असेल. 2 नंबर पुढचा पाहायचा, चौरसाची परिमिती म्हणजेच काय? चौरसाची परिमितीच म्हणजेच काय? 4 गुणिला बाजू. तर मग आता इथं बाजू दिलेली आहे समजा 5 सेंटीमीटर, तर मग आता त्याची परिमिती काढायची. बाजू किती आहे? 5 सेंटीमीटर. इथं 5 सेंटीमीटर, 4 5 20. तर बाजू परिमिती कशा मध्ये मोजतात? सेंटीमीटर मध्ये मोजतात. हे आपल्या लक्षात आलंय. तर जर समजा उदाहरणार्थ काय करायचं, आता जर समजा बाजू 5 दिलेली आहे तर परिमिती किती आहे, तर गुणिला फक्त 4 करायचे, म्हणजे 5 गुणिला 4 आणि 4 5 20 सेंटीमीटर. तर बाजू 9 दिलेली असेल तर चौरसाची परिमिती काढायची असेल तर त्या ठिकाणी काय करायचं आहे? 9 गुणिला 4, 9 चौक 36 सेंटीमीटर. बाजू 10 सेंटीमीटर दिलेले असेल तर चौरसाची परिमिती काढायचं असेल तर काय करायचं आहे? 10 चौक 40, म्हणजे 10 गुणा 4 म्हणजे 40 सेंटीमीटर हे उत्तर आलेलं आहे. चला पुढचं गणित आपण एक एक समजून घेऊया.
आता एक नंबर गणित जर बघायचंय बघा, एका चौरसाची परिमिती 10.8 सेंटीमीटर तर त्याचे क्षेत्रफळ किती? तर मग आता इथं चौरसाची परिमिती दिलेली आहे 10.8 आणि आपल्याला काढायचं आहे क्षेत्रफळ काढायचं आहे. तर मग आता इथं चौरसाची परिमिती, आता परिमिती दिलेली असेल तर भागीला काय करायची, तर 4 करायचं आहे आणि उत्तर काढून घ्यायचं आहे. पण तरी समजण्यासाठी आपण सुरुवातीला काय करूया, चौरसाची परिमिती म्हणजेच काय, 4 गुणिला बाजू. आता इथं चौरसाची परिमिती किती दिली 10.8 म्हणजे 108 अपॉन 10, कारण पॉईंटच्या पुढे एक अंक आहे म्हणून छेदस्थानी 1 घ्यायचा आहे, छेदस्थानी 10 घ्यायचे. मग आता एकावर एक शून्य घेतलाय, काय पॉईंटच्या पुढे एक अंक असेल तर एकावर एक शून्य घ्यायचा, कारण या ठिकाणी काय आहे पॉईंट आहे, पॉईंटचा छेदस्थानी काय बनतो 1 बनतो आणि पॉईंटच्या पुढे एक अंक आहे म्हणून त्याचा काय बनतो 0 बनतो. तर मग आता गुणिला 4 आहे तर काय करायचं आहे भागीला 4, 4 आणि 108 कोणत्या पाड्यामध्ये 4च्या, 4 1 4, 4 2 8, 10 मधून 8 गेले किती राहिले 2, इथं 28 झाले, 4 7 28. तर बाजू किती आली या ठिकाणी म्हणजे 27 आहे, एका एक शून्य एक अंक सोडून पॉईंट द्यायचा 2.7 सेंटीमीटर. त्याच्यानंतर आता बाजू निघालेली, कारण क्षेत्रफळ काढायचं असेल तर आम्हाला बाजू माहिती पाहिजे, बाजू किती निघाली 2.7. तर आता काढायचं चौरसाचं क्षेत्रफळ. मग चौरसाचं क्षेत्रफळ म्हटलं तर काय, बाजूचा वर्ग, 27 वर्ग किती 729, एक अंक सोडून पॉईंट गुणिले एक अंक सोडून पॉईंट म्हणजे काय 2 अंक सोडून पॉईंट द्यायचं. तर बघा मग कसं या ठिकाणी करायचं आहे. मग सांगा चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजेच काय, बोला बाजूचा वर्ग. मग आता बाजू म्हणजे किती आहे 2.7चा वर्ग झाला, तर 27चा वर्ग किती 729. तर आता 2.7 गुणिले 2.7, एक अंक सोडून पॉईंट गुणिले एक अंक सोडून पॉईंट म्हणजे काय 2 अंक सोडून पॉईंट. तर क्षेत्रफळ कशामध्ये मोजतात, चौरस सेंटीमीटर मध्ये मोजतात. हे आपल्याला समजलेलं असेल. आता पुढचं गणित बघा. आता 2 नंबरचं गणित, याकडे लक्ष द्या. एका चौरसाची परिमिती 140 सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती? तर मग आता येता परिमितीमधून क्षेत्रफळ काढायचं, त्याच्यासोबत काय करायचं, भागीला 4 करायचंय. भागीला 4 केलं त्या ठिकाणी काय निघाल, बाजू निघाल. मग बाजू त्या काय करायचा, बाजूचा वर्ग करायचा आहे. तर मग आता या ठिकाणी काय करायचंय बघा, सांगा मग चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती म्हणजेच काय, 4 गुणिला बाजू.
तर परिमिती किती दिली? 140 सेंटीमीटर. तर आता इथं गुणीला 4 आहे तर काय होईल? भागीला 4, 4 1 4, 4 3 12, 2 राहिले, 4 5 20. तर आता बाजू किती आलेली इथं सांगा? 35 सेंटीमीटर आलेली. तर क्षेत्रफळ काढायचं आहे, तर म्हणून या ठिकाणी सांगा चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजेच काय? बाजूचा वर्ग. मग आता बाजू किती आहे? 35. मग 35चा वर्ग सांगा, 5चा वर्ग 25, 3 गुणिला 4 करायचे, 3 3 चौक 12, 1225. जर तुम्हाला या ठिकाणी असं जमत नसन किंवा 35च्या ऐवजी 35 म्हणजे एकच स्थानी 5 याच्यासाठी आपण हे वापरतो, पण दुसरा फॉर्म्युला सांगतो. 35चा वर्ग काढायचा असेल तर 5चा वर्ग 25 काय म्हणायचं, 3चा वर्ग 9, तर बोला 3 गुणिला 5 गुणिला 2, 3 5 15, 15 दोन्ही 30, एक अंक सोडून लिहायचा 0 आणि यांची बेरीज करायची, 5 5 2 0 2 9 3 12. मग इथं क्षेत्रफळ किती आलेलं आहे? 1225 चौरस सेंटीमीटर होय. आता हे गणित आपल्याला समजलेलं असेल. आता पुढचं गणित पहा, 3 नंबर गणित. एका चौरसाची बाजू 10 सेंटीमीटर आहे व दुसऱ्या चौरसाचा कर्ण 10 सेंटीमीटर आहे, तर त्या चौरसाच्या क्षेत्रफळामधील फरक किती? गणित एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही. तर आता फरक काढायचा आहे आपल्याला, क्षेत्रफळामधील फरक काढायचा आहे. मग आता क्षेत्रफळामधला फरक काढायचा असेल तर काय करायचंय सांगा? चौरसाची बाजू गुणिला कर्ण अपॉन 2. बोला सगळेजण, क्षेत्रफळाचा फरक म्हणजेच बाजू गुणिला कर्ण अपॉन 2. सांगा क्षेत्रफळाचा फरक म्हणजेच काय? बाजू गुणिला कर्ण अपॉन 2. मग आता बाजू किती आहे सांगा? 10 आहे आणि गुणिला कर्ण किती आहे? 10 सेंटीमीटर आहे. 2 आणि 10 कोणत्या पाड्यामध्ये सांगा? 2च्या बे एक बे, बे पंच 10, मग 10 5 50, मग 50 हे काय आलं? क्षेत्रफळाचा फरक 50 चौरस सेंटीमीटर आलेला आहे. एकदम सोपं आहे. आता तुम्हाला जर समजा उदाहरणार्थ बाजू दिलेली असेल 6, चौरसाची बाजू 6 आणि कर्ण जर समजा उदाहरणार्थ 6 दिलेलं असेल तर सगळ्यात सोपं काय करायचं? 6 गुणिला 6 अपॉन 2, 6 6 36, 36 निम्मे किती? 18. जर उदाहरणार्थ 12 बाजू दिलेली असेल चौरसाची आणि कर्ण 12 दिलेला असेल तर काय करसान? 12 गुणिला 12 अपॉन 2, बे कबे बे सकम 12, 12 सकम 72, 72 चौरस सेंटीमीटर त्या ठिकाणी फरक निघेल. तर चला आपण पुढचं गणित पाहूया.
गणित अवघड नाही, फक्त आपल्या मनानं अवघड करायचं नाही. तुम्ही जर म्हणत असाल मला जमतंय तर खरोखर तुम्हाला गणित जमतंय. तुम्ही म्हणत असाल मला जमत नाही तर खरोखर जमणार नाही. त्याच्यामुळे मेंदूला संदेश देत असताना मला येतंय, मी प्रयत्न केले पाहिजे. 100% प्रयत्न करा, तुम्हाला जमेल. त्याच्यानंतर प्रश्न चौथा, एका चौरसाची बाजू 3.5 सेंटीमीटर आहे, दुसऱ्या चौरसाचा कर्ण 7 सेंटीमीटर आहे, तर त्या चौरसाच्या क्षेत्रफळामधील फरक किती? तर इथेही सुद्धा बाजू 3.5 दिली, कर्ण दिलाय 7 आणि क्षेत्रफळामधला फरक काढायचा आहे. तर मग सांगा, बोला सगळेजण, चौरसाच्या क्षेत्रफळामधला फरक म्हणजेच काय सांगा, बोला. बाजू गुणिला कर्ण अपॉन 2. क्षेत्रफळामधला फरक म्हणजेच काय? बाजू गुणिला कर्ण अपॉन 2. बाजू किती आहे सांगा? 3.5 गुणिला कर्ण किती आहे? 7. एकदम सोपं आहे. 2 आणि 7 कोणत्या पाड्यामध्ये? 2च्या. बे एक बे, बे 3.5 5. बे साडे म्हणजे काय? 7च्या निम्मे 3.5 होतात, 7च्या निम्मे 3.5 होतात. मग आता इथं काय करायचं? एक अंक सोडून पॉईंट मला एक अंक सोडून म्हणजे काय? 2 अंक सोडून पॉईंट आहे आणि आपण पॉईंटचा विचार नंतर करायचा. तिथं झाले 35 गुणा 35, 35चा वर्ग किती झाला? 1225 होय. मग आता एक अंक सोडून पॉईंट गुणा एक अंक सोडून म्हणजेच 2 अंक सोडून पॉईंट. तर या ठिकाणी काय आहे? 12.25 चौरस सेंटीमीटर याचं उत्तर आलेलं आहे. हे आपल्याला आता समजलेलं असेल. तर पुढचा गणित पहा, 5 नंबर. एका चौरसाचा कर्ण वर्गमुळात 98 सेंटीमीटर आहे, तर त्या चौरसाची परिमिती किती? तर कर्ण दिलेलं आहे आणि परिमिती काढायची. मग याच्यासाठी आम्हाला काय माहिती पाहिजे? बाजू माहिती पाहिजे. बाजू माहिती झाली की त्या ठिकाणी ताबडतोब 4 गुणिला बाजू करता येतं. चौरसाचा कर्ण म्हणजेच काय? बाजू वर्गमुळात 2, म्हणजे बाजू गुणिला वर्गमुळात 2. कर्ण किती आहे? 98, म्हणजे 49 गुणिला 2. 49चं वर्गमूळ किती झालं? 7. कारण 98 जागा 49 आणि 2 न घेतली होती. तर मग आता पुढे काय करायचंय? बरोबर, आता इथं वर्गमुळात 2 आहे तर काय भागावेला वर्गमुळात 2 होईल. आता इथं गुपित गुणिला चिन्ह असतं. मग आता वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 कटलेच का नाही? 2 1 2 झालं. तर बाजू किती राहिली सांगा? बाजू या ठिकाणी 7 आलेली आहे. तर मग आता या ठिकाणी चौरसाची परिमिती काढायची म्हणजे 7 चौक 28 होईल. सांगा मग चौरसाची परिमिती म्हणजेच काय? बाजू गुणिला 4. मग आता किती बाजू सांगा? 7 आहे. 7 गुणिला किती? 4. 7 चौक 28 सेंटीमीटर होईल.
इथं 28 सेंटीमीटर उत्तर आलेलं आहे. आता पुढे लक्ष द्या, एका चौरसाचा कर्ण एक वर्गमुळात 128 सेंटीमीटर असा, त्या चौरसाची परिमिती किती? एकदम सोपं गणित आहे. चौरसाच्या कर्णामधून काय काढायचं? अगोदर बाजू काढायची आणि त्यानंतर परिमिती काढायची आहे. तर आता बाजू गुणीला काय करायचं? 4 करायचं, तेव्हा परिमिती निघल. तर सांगा मग चौरसाचा कर्ण म्हणजेच काय? बाजू गुणीला वर्गमुळात 2. तर मग आता किती आहे चौरसाचा कर्ण? वर्गमुळात 128 आहे. ते 128 आहेत म्हणजे काय? 64 गुणीला 2. तर मग आता 64चं वर्गमूळ किती झालं? 8. तर आता इथं काय करायचं? गुणीला वर्गमुळात 2 आहे तर काय होईल? भागीला वर्गमुळात 2. आता हे वर्गमुळात 2 राहिलेले इथं, कारण 8 बाजूला निघालेले. तर आता वर्गमुळात 2 कटले, खाली किती राहिले बाजू सांगा मग? 8 सेंटीमीटर राहिलेले. तर आता बाजू तुम्हाला मिळाले, चौरसाची परिमिती काढायची असन तर या ठिकाणी काय करायचं आहे? 8 गुणीला 4 करा, 8 चौक 32. चौरसाची परिमिती म्हणजे काय? बाजू गुणीला 4, म्हणजे बाजू किती आहे? 8 आहे. आणि या ठिकाणी 8 चौक 32 सेंटीमीटर हे उत्तर आलेलं आहे. त्यानंतर लक्ष द्या, एका चौरसाची परिमिती 24 सेंटीमीटर असते, त्याच्या कर्णाची लांबी किती? आता कर्णाची लांबी काढायची परिमितीमधून, तर सगळ्यात सोपं काय करायचं तुम्हाला जर पेपरमध्ये सोडवायचं असेल तर या परिमिती म्हणजे काय? चौरसाची परिमिती म्हणजे काय? 4 गुणला बाजू आहे आणि परिमिती 24 दिलाय, तिकडे गुणला 4 आहे तर भागीला 4 केलं, 4 1 4 4 सकम 24. तर आता कर्णाची लांबी काढायची, तर कर्णाची लांबी काढायची असेल तर सांगा सांगा चौरसाचा कर्ण म्हणजेच काय? बाजू गुणिला वर्गमुळात 2. तर मग आता या ठिकाणी 6 बाजू आलेली आहे, बाजू किती आलेली आहे? 6. तर मग आता इथं 6 वर्गमुळात 2 झाले. तर आता याला काय करायचंय? बाहेर 6 आहेत, याला आतमध्ये टाकसान तर काय करसान, काय होईल सांगा? वर्गमुळात 36 होईल आणि 36 वर्गमूळ 6, 36 वर्गमूळ 6, म्हणून या ठिकाणी याचं उत्तर येईल 36 दोन्ही 72 सेंटीमीटर होय. याला 72 सेंटीमीटर. आता तुम्हाला समजलेलं असेल तर आता पुढचं गणित पहा.
पुढचं गणित, एका चौरसाची परिमिती 2 वर्गमुळात 288 सेंटीमीटर आहे, तर त्याच्या कर्णाची लांबी किती? तर मग चला, तर आता याच्यामधून काय करायचंय, परिमितीमधून आम्हाला बाजू माहिती पाहिजे आणि मग कर्णाची लांबी काढायची. मग म्हणून सांगा, चौरसाची परिमिती म्हणजेच काय? बोला, बाजू गुणिला 4. तर आता वर्गमुळात किती आहे? 288 आहे. वर्गमुळात 288, 288. तर 288चा अर्थ काय होतो? 144 गुणिला 2. आता वर्गमुळाच्या बाहेर काढलाय समजा, किती राहिले? 144 वर्गमूळ 12. इथं गुपित गुणिला चिन्ह आहे, तर मग आता इथं गुणिला 4 आहे, तर काय होईल? भागेला 4, 4 1 4, 4 3 12. तर या ठिकाणी बाजू किती आलेली आहे सांगा? 3 वर्गमुळात 2. तर पुढे काय काढायचं आपल्याला? कर्णाची लांबी. मग आता कर्णाची लांबी काढायची म्हणजे सूत्र काय वापरायचं सांगा? कर्ण बरोबर बाजू गुणिला वर्गमुळात 2. तर मग आता इथं बाजू किती आलेली सांगा? 3 वर्गमुळात 2, म्हणजे इथं गुपित गुणिला चिन्ह असतं, तर वर्गमुळात 2. मग आता बेदोनी 4 झाले का नाही? तर मग आता 3, मग आता 4 झाले इथं, हे वर्गमुळात 4 बनन, 4चं वर्गमूळ किती? 2, 3 दोन्ही 6, तर 6 सेंटीमीटर या ठिकाणी कर्णाची लांबी आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त ट्रायल बेसवर घेतला होता. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या दोस्त मित्रांना सुद्धा शेअर करा. लवकरच Navi Disha Academy ची ॲप आपल्याला प्ले स्टोअरवर उपलब्ध होईल, तर जास्त कालावधी लागणार नाही. त्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नसेल अशा विद्यार्थ्यांच्या गणिताच्या बेड्या तोडायच्या सुद्धा त्या ठिकाणी गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स हा सुद्धा लवकरात लवकर मी उपलब्ध करीन. त्याच्या ज्या विद्यार्थ्यांना गणित जमत नाही त्यांच्या सुद्धा गणिताच्या बेड्या तुटतील. त्यानंतर शॉर्टकट ट्रिक्सने आपल्याला गणित शिकायचे असेल, कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त गणित शिकायचे असेल आणि त्याच्यानंतर आपल्याला हप्त्यातून म्हणजे एका आठवड्यातून 2 प्रश्नपत्रिका आवश्यक असेल तर Navi Disha Academy या Telegram चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला 2 प्रश्नपत्रिका मिळतील आणि त्या 2 प्रश्नपत्रिकेच्या उत्तरं तुम्हाला YouTubeवर मिळतील. आणि त्याचप्रमाणे 25 गणित आणि 25 बुद्धिमापन यांचा सोल्युशन सुद्धा त्या ठिकाणी YouTubeवर आपल्याला मिळेल की ज्या प्रश्नपत्रिका सोडलेल्या आहे त्याचा ताबडतोब तुम्हाला गणिताचा व्हिडिओ सुद्धा आणि बुद्धिमापनचा व्हिडिओ बघायला मिळेल. तर आपल्या या ठिकाणी कमीत कमी 10 दिवसामध्ये 3 पेपरमध्ये तुमची रिव्हिजन आली पाहिजे. सिलेबसचं डिवायडेशन 3 पेपरमध्ये असेल आणि 3 पेपरमध्ये तुमची रिव्हिजन येईल याची काळजी मी घेत आहे. त्यामुळे आपण हा जे टेक्निकली पद्धत आहे आणि ज्या पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा असतो त्या अभ्यासही तुम्हाला शिकायला मिळेल. वेळोवेळी गाईडलाईन त्या ठिकाणी मिळेल की अभ्यास कसा करायचा, टार्गेट कसं असतं ते मी तुम्हाला टार्गेट देणार आहे. बुधवारच्या पेपर चालू असताना रविवारच्या पेपरचा टार्गेट दिला जाईल, रविवारचा पेपर चालू असताना बुधवारच्या पेपरचा टार्गेट दिला जाईल. म्हणजे तुम्हाला सिलेबस देईल आणि तोच सिलेबस आणि तोच अभ्यास करायचा आणि पेपर सोडवायचा आणि 3 पेपरमध्ये तुमची रिव्हिजन येईल आणि 4 पेपरमध्ये एक ऑल ओव्हर सस्पेन्स पेपर घेतला जाईल की जेणेकरून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फायदा होईल आणि सेंट्रलमध्ये सुद्धा तुम्हाला फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण याची दक्षता घ्यायची आणि आपल्या दोस्त मित्रांना सुद्धा सांगायचं. आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.